सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये काल मुसळधार पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसानं नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहू लागले आहेत. अक्कलकोट तालुक्यातील सलगर भागात जोरदार पाऊस झालाय, तर माढा तालुक्यात वीज पडून एकाचा मृत्यू झाला आहे, तर दोन जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. मे महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. सोलापूर जिल्ह्यात मान्सूनपूर्व पाऊस झाला. या वादळी पावसानं अक्कलकोट तालुक्यातील सलगर भागात धुमाकूळ घातला आहे. एका पावसाच्या दणक्यात या परिसरातील ओढे नाल्यांना पूर आलाय. आपण ही दृश्य हॅलो बळीराजा या चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. माढा तालुक्यातील अंजनगाव येथे वीज पडून एका शेतकऱ्याचा मृत्यू झालाय, तर दोन महिला जखमी झाल्या आहेत. याशिवाय एका गायीचा देखील मृत्यू झाला आहे. सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. बाळासाहेब पाटील असं मृत झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील.